नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असणारे श्रीमंत रामराजे, सर्व मान्यवर मंडळी, या ठिकाणी उपस्थित असणारे सोमंतळी आणि इतर गावातले सगळे मान्यवर मंडळी, भगिनी वर्ग, उमेदवार, पत्रकार आणि तरुण वर्ग, त्याचप्रमाणे या मारुतीरायाच्या देवळात मारुतीरायाला वंदन करून मी माझ्या मनात जे काही आहे ते सांगतो. हे इलेक्शन हे एक वेगळं इलेक्शन आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये आपण शिवसेनेवर आहोत. गेले अनेक वर्ष आपण घड्याळावर इलेक्शन्स लढवत होतो. काही गोष्टी अशा घडल्या की आपल्याला कुठल्या पक्षाबद्दल इसाळ नव्हता, आपल्याला व्यक्तीबद्दल इसाळ होता. व्यक्तीबद्दल आपल्याला आपल्याला नेता हवा होता, गुंड नको होता. आणि नेमका त्या इश्यूवर आपण तुतारी स्वीकारली आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आपण जे आपल्याला करायचं होतं ते केलं, जे आपल्याला करायचं होतं ते आपण साध्यही केलं. पण त्यानंतर ज्या वेळेला पुन्हा प्रसंग आला त्यावेळेला आपण अजितदादांनी दिलेली आमदारकीची संधी जी घ्यायला हवी होती ती आपण जनरेट्यामुळे, कार्यकर्त्यांच्या मागणीमुळे तुतारीकडे गेलो. माझ्या मित्रांनो, मला स्पष्टपणे हे कबूल करायचं आहे, राजकारणात पवारप्रेमी रामराजे हे काँग्रेस एसचे, शरद पवारांच्या बरोबरच राजकारणाला सुरुवात केली. शिवाजीराजांच्या सुद्धा मनाच्या विरोधात जाऊन त्यांनी पवारसाहेबांची साथ दिली होती, ही सत्य गोष्ट आहे. आणि विषय असा आहे की कुठेही गेलो होतो तोपर्यंत भरकटत दुसरीकडं कुठेही गेलो नव्हतो. एकतर मोठ्या साहेबांजवळ होतो, नाहीतर अजितदादांच्या जवळ होतो. कारण आपल्या प तालुक्याच्या भौगोलिक दृष्टीने तेच योग्य होतं आणि आमची निष्ठा आणि प्रेम हे पवार मंडळींच्यावर होतं आहे आणि कायम राहणार आहे. परंतु ह्या तालुक्याशी संबंध कसलाही नसणारे एक या तालुक्याचे अध्यक्ष झाले.
आणि त्या अध्यक्षाची भावकीसुद्धा ह्या तालुक्यात नाही, त्या अध्यक्षाची माती या तालुक्यात नाही. अशा तालुक्यांनी अजितदादांपासून रामराजांना दूर ठेवण्याचं षडयंत्र रचलं आणि त्या ठिकाणी षडयंत्र रचून आज हा माणूस, सावकारीचा धंदा करणारा हा माणूस, मार्केटिंग कमिटीचं नुकसान करणारा हा माणूस, कोविडमध्ये पैसे खाणारा हा माणूस, त्या बारक्या टॅकोमीटरवर सावकारी करणारा हा माणूस, लोकांचे हाल करणारा हा माणूस, पानपरागसुद्धा दुसऱ्याचा खाणारा हा माणूस, हा अजितदादांच्या नावाने भावना विवश करून लोकांना मतं मागण्याचा प्रयत्न करतोय, राष्ट्रवादीचं खोटं तिकीट या ठिकाणी देऊन. राष्ट्रवादी काँग्रेसची बी टीम, भाजपाची बी टीम म्हणजेच आत्ता फलटण तालुक्यात कार्यरत असणारी राष्ट्रवादी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. फलटणची राष्ट्रवादी ही रणजित निंबाळकराची बटीक आहे. निष्ठा विकलेली आहे. निष्ठा विकून अजितदादाची तिकीटं विकून त्या ठिकाणी राजकारण करणारा माणूस आणि स्वतःची स्वतःची योग्यता न ओळखणारा माणूस, रामराजांवर टीका करणारा माणूस ज्यावेळेला रामराजांच्याबद्दल बोलायला लागतो आणि रामराजांच्या निष्ठेच्याबद्दल चौकशा करतो त्यावेळेला मला त्यांना आज विचारायचं आहे की तुम्हाला ह्या तालुक्यात पाचशे एकर जमीन देण्यापासून ज्या महाराजांच्या घरांनी तुमच्यावर उपकार केले, तुम्हाला तालुक्यात आणून, कारखान्यात आणून, कारखान्यात तुम्हाला सत्ता देऊन, कारखान्यात तुम्हाला व्हाईस चेअरमनशिप देऊन, तुम्हाला जिल्हा बँकेत नेऊन, तुम्हाला जिल्हा बँकेत चेअरमनशिप देऊन, तुम्हाला परत जिल्हा बँकेत निवडून आणून, तुम्हाला सभापती करून, तुम्हाला मार्केटिंग कमिटी बारा वर्ष देऊन तुम्ही निष्ठेच्या गोष्टी करता. तुम्हाला शरम वाटायला पाहिजे. पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या गद्दारी हेच तुमचं खरं खरं त्यांचं रक्तच खा रक्तच बेईमान. खरोखर म्हणजे गेलायस तर जा ना, तुला ज्या दिशेला जायचंय त्या दिशेला जा, परंतु ज्यांनी दिलं त्याचं तर उप उपकार मान ना. मगाशी आमचे निकाळजे साहेब बोलले त्याप्रमाणे यांनी इतकं दिलं लोकांना की ते फुटली माणसं. हा टायर जसा फुटतो ना गाडीचा वापरून वापरून वापरून, तशी ही माणसं फुटली. काय ते बुरुंगले सर आणि काय ते काय ते संजय सोडमिशे, लायकी नसताना नाना आपण निवडून दिलं त्यांना, एक नंबरचा फुगीर माणूस.
उपसभापती केला. कोणी कोणी काय काय कोणाला कोणाला दिलंय आणि रामराजेंनी आणि संजूबाबांनी कोणाला दिलं. वेळेत भाकरी न फिरवण्याचं लक्षण आहे हे. वेळेत भाकरी न फिरवल्यामुळं भाकऱ्या करपल्या ह्यांच्या आणि टोपलं टाकून द्यावं लागलं. आहेत ती कुत्री खायला फेकलेल्या भाकऱ्या, परंतु पीठ आहे ना, पीठ आहे. ज्वारीचं पोतं, पुण्याचं पोतं, तुमच्या जनतेचं पोतं पूर्णपणे भरलेलं आहे रामराजे. तुम्ही कामच इतकं केलंय. तुम्ही शंभू महादेवाच्या पायथ्याला पाणी नेऊन पोचवण्याचं कार्य केलंय रामराजे. तुम्ही कर्मश्रेष्ठ आहात. तुम्ही जन्माने तर श्रेष्ठ आहातच, राजघराण्यात जन्म तुम्ही घेतला, परंतु राजघराण्याने जन्म घेतल्या राजघराण्यात जन्म घेतल्यामुळे कुणीही कर्मश्रेष्ठ होत नसतं. त्याचं कर्म चांगलं असावं लागतं. जर त्याचं कर्म चांगलं असेल तर तो कर्मश्रेष्ठ होतो. आणि ह्या तालुक्यातला सर्वात जास्ती कर्म कर्मश्रेष्ठ असणारा माणूस हा तुम्ही आहात. आणि हे कर्म तुम्हाला तुमच्या आजोबांनी संस्काराच्या रूपाने दिलं होतं. आमच्या आजोबा नेहमी सांगायचे की ह्या घराण्यात जन्म घेतल्यावर दुसऱ्याचं पोरगं भिज दुसऱ्याचं पोरगं शिकवायचं स्वप्न बघावं लागतं. या घराण्यात जन्म घेतल्यावर दुसऱ्याचं शेत भिजवण्याचं तुमची ईर्ष्या असली पाहिजे. शिक्षण संस्था, कॅनॉल्स, या ठिकाणी निर्माण होणारे उद्योगधंदे, लोकांच्या हाताला नोकरी, हे तुमचं उद्दिष्ट असलं पाहिजे. कोणा गोरगरिबाला जमिनीतून बाहेर काढणं हे आपला धंदा नाही. ही ही तुमची इथली डेअरी आहे ना, तिथं एका कोणाची जमीन घेतली होती ती मी? हां, शिपकुल्यांची एका जमीन घेतली होती मी. ते घरात बाई माणूस विधवा झालेलं होतं आणि त्यांनी ती जमीन मला विकली. शेख तलाट्यांनी मला ती जमीन घ्यायला लावली होती. त्यावेळेला काहीतरी दोन का अडीच लाख रुपये मी त्यांना दिले होते. ती मुलगी माझ्याकडं आली आणि ती मला म्हटली की आता माझा मुलगा मोठा झाला आहे आणि मला ती जमीन लागते. नाना नानाच्या घरासमोर ती जमीन होती कुठेतरी. मी ती जमीन देऊन टाकली तिला परत आणि मी पैसे पण नाही घेतले. त्याचं कारण अशी अशी गोष्ट आहे की एखाद्याची जमीन काढून घेऊन काळी आई काढून घेण्या इतकी मती आमची बिघडलेली नाही. फलटणमध्ये चाळीस एकर जमिनीवर आमच्या झोपडपट्टी आहे, एकाचंही घर आम्ही पाडलेलं नाही.
फलटण तालुक्यात चौतीस हजार एकर जमीन आमची, एकंदर जहागिरीत फलटणच्या एक लाख सहा हजार एकर जमीन आमची. एकाही कोळाला कधी धक्का लावला नाही. त्याचं कारण राजा हा प्रजेचा बाप असतो, मालक नाही. आणि त्या दिलेल्या संस्कारापोटी रामराजांनी हे अविरत कष्ट केले आणि आज या तालुक्याला रोजगार देण्याचं काम, या तालुक्यामध्ये बाजारपेठेत पैसे आणण्याचं काम जर करत असेल तर ते राजघराणं करते. या फलटणच्या बाजारपेठेत दहा कोटीपेक्षा महिन्याला जास्ती पैसे राजघराण्याच्या असणाऱ्या संस्थांमधून दर महिन्याला येतात. दहा कोटी रुपये महिना किंवा जास्ती राजघराण्याचा नोकर पगार आहे, हे विसरून चालणार नाही. श्रीराम कारखान्याला पुनर्जन्म, दत्त इंडिया कारखान्याला पुनर्जन्म, डिस्टलरीला पुनर्जन्म, या सगळ्याचा शिल्पकार पदरमोड करून त्या ठिकाणी श्रीराम सका सारखा कारखाना जो आज दहा हजार टनी व्हायला निघालेला आहे आणि दत्त इंडियासारखा कारखाना जो वीस हजार टनी व्हायला निघालेला आहे, हा निर्माण करणारा आणि पुण्याईची टोपली भरतच जाणारा रामराजे आपल्यासमोर. दुसऱ्या बाजूला नेमकं काय? खोटं बोलणं. तुम्ही पडलाय रणजितराव, इलेक्शनमध्ये पडलाय, पोलीसच्या गाड्या कोणा एका एक जण तुमचा लाड करतोय त्याच्या जीवावर भोंगे वाजवत फिरणं आणि चमकोगिरी करणं याच्या पलीकडे तुमच्याजवळ काही नाही. रणजित, तू नोकरी देणार असलास तर कुठं देणार आहेस ते पहिल्यांदा सांग. एम I D C उभी नाही, नाईक बोंबाडीच्या एम I D सीच्या गोष्टी करतात. ती एम I D C तिथं नाही आहे आणि एम I D C मंजूर जरी करून आणली तरी ती मंजूर भरावी लागते आणि त्याच्यासाठी एक सुसंस्कृत नेता असावा लागतो, कारण नाहीतर त्या संस्था आणि ती एम I D C बंद पडायला वेळ लागत नाही. हे आपण ह्या जिल्ह्यातल्या अनेक एम I D सीजवरून बघितलेलं आहे. फलटण तालुक्यामध्ये कमिन्सवर दगड टाकायला जाणारी हीच माणसं होती, बोरुंगल्याला शिव्या देणारी हीच माणसं होती.
कंपन्यांचा खोटारडा बरं कालचा.
कंपन्या काय
कंपन्यांचं म्हणलं नाही दावोसवरून
दाऊसवरून का काय, ते दाऊस कुठे ते पण मला माहीत नाही.
उदय साहेबांनी सांगितलं नाही का?
उदय सामंत साहेबांनी सांगितलं की दाऊसवरून कंपन्या बिंपन्या असला काही विषय झालेला नाही, परंतु बोलायला काय, खोटं बोलायला काय अक्कल लागत नाही.
कोणच नाही.
तेव्हा एका बाजूला सत्य आहे, दुसऱ्या बाजूला असत्य आहे. रामराजांनी बांधलेलं धोम बलकवडी धरण आणि नीरा देवघर धरण हे मीच बांधलं म्हणतो, आता काय म्हणावं याला? त्याच्या पुढं उभं राहतंय, हात करतंय असे लबाड लांडगं ढोंग करतंय, याच्या पलीकडं का आहे नाही. आणि मी नेता असल्याचा स्वांग करतोय. हा, परंतु हे लबाड लांडगं हे लबाडच आहे. इमेज खोटी. हा आमदाराचा पक्ष नेमका कुठला माहीत नाही, याची निष्ठा कुठं माहीत नाही. निष्ठेची नाटकं वेगळी, एका बाजूची वागण्याची पद्धत वेगळी. ज्या पक्षाचा तू आमदार आहेस त्या पक्षाचं नुकसान करत तू चाललेला आहेस. माझ्या मित्रांनो, सुनेत्राताई आज उपमुख्यमंत्री झाल्यात. त्या निंबाळकरांच्याच आहेत, आमच्याच घरातल्या आहेत. आमचं त्यांचे नातं अतिशय चांगलं आहे, प्रेमाचं आहे. वेळ पडली तर रामराजे शिंदे साहेबांना सांगून त्यांना मदत करतील अशी परिस्थिती आहे. परंतु दुसरे जे लोक आहेत ते सुनेत्राताईंची सत्ता जाईल कशी आणि त्यांचं कुटुंब खस्ता होईल कसं एवढंच बघणारे हे नाटकी दुसरे मंडळी आहेत. लबाड लांडगं त्यांची सत्ता जाईल कशी याची वाट बघतंय. आणि पवारांना शिव्या देणारा रणजित हा अजितदादांच्या शोकसभेत रडू शकतो या गोष्टीवर मला एक खात्री पटली आहे की इव्हेंट मॅनेजरनी त्याला आता सांगितलं आहे की ज्या मर मैतीला तू जाशील तिथं तू रड. अशी परिस्थिती आहे. हे सगळं नाटक आहे. कांबळ्यांच्यात गेलं, बौद्ध समाजात गेलं की रडते, ते म्हणते हे कांबळे तुमचेच आहेत. त्याला खोटं पाटील लावलं, मराठ्यांच्यात जातंय म्हणते पाटील आहे. नेमकं आहे कुठलं हे काय समजायलाच मार्ग नाही, कुठल्या पार्टीचं हे समजायला मार्ग नाही. अशी परिस्थिती. आमदाराची तर परिस्थिती अशी आहे की आर एस एस बरोबर सिनेमा बघायला गेला तो सायको, राष्ट्रवादीचं नाव घेतोय, रणजितदादाची ती बायको, अशी परिस्थिती आहे. तुम्हाला मी वाटेल तितके उखाणे घ्यायला शिकवू शकतो. माझा आजोळ विदर्भातलं हे विसरू नका. तेव्हा लेडीजसाठी मी वेगळी मिटिंग घेईन.
एक बारच भरवूया.
हा काय
बार भरवायचा उकाण्याचा.
हा तुम्ही पाहिजे जोडीला. माझ्या मित्रांनो, मला तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे, या ढोंगाला फसू नका. हे ढोंग आहे, ढोंग, पूर्णपणे ढोंग आहे. या ढोंगाला फसू नका. आणि हा न टिकणारं ढोंग आहे, न टिकणारं ढोंग आहे. टिकणार तर कसा टिकणार? पुढचं इलेक्शन संजूबाबाबरोबरच होणार.
इंडस्ट्री वाढत चाललेली आहे, संजूबाबांची इंडस्ट्री वाढत चाललेली आहे. या तालुक्यात सगळीकडे येणारा हा सगळा ओघ हा शिवसेनेच्या माध्यमातून संजूबाबांच्या बरोबर, अनिकेत राजांच्या बरोबर, विश्वजित राजांच्या बरोबर, रामराजांच्या मार्गदर्शनाने माझ्याबरोबर असा राहणार आहे. आपण भिवू नका, शिवसेना आपल्या पाठीशी आहे, आपण काळजी करू नका. आणि रामराजे आपल्या पाठीशी आहेत, रामराजांचा आशीर्वाद आपल्याजवळ आहे, आपल्याला भिण्याचं कुठलं कारण नाही. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.